नमस्कार काडदी यांच्या विजयासाठी नारीशक्ती उतरली प्रचारात नेहरूनगर कमलानगर माशा वस्ती पदयात्रा सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडाजी यांच्या विजयासाठी नारी शक्ती प्रचारात उतरली असून विजयापुरवड भागातील या पदयात्रा नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे सो so, उमा काडादी सो so, तेजश्री काडादी सो so, सुप्रिया चाकुते माजी महापौर अलकाताई राठोड प्रियंका हत्ते यांच्यासह माता भगिनी तरुण या पदयात्रेत सहभागी झाले होते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यास उमा काडादी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर या पदयात्रेला सुरुवात झाली कमलानगर सुशील नगर नेहरू नगर माशाळ वस्ती या भागातून पदयात्रा जात असताना नागरिकांनी मोठ्या उत्साहाने पदयात्रेचे स्वागत केलं उमा काडादी यांचे औक्षण करून विजयासाठी शुभेच्छा दिल्या सुशील नगर येथे श्री महाराज दर्शन उमा काळा यांनी विजयासाठी प्रार्थना केली हद्दवड भागात अनेक समस्या आहेत त्या सोडण्याची धमक काळादी यांच्यामध्येच असल्याचे सक्षम उमेदवार म्हणून आम्ही त्यांनाच निवडून आणण्याचा निर्धार केला असल्याचंही राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस बाळासाहेब मोरे तसेच किशोर लवंगे यांनी यावेळी सांगितलं